Good morning. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती संदर्भात अतिशय नवीन आणि महत्त्वाची माहिती आलेली आहे. मित्रांनो बघा, शिक्षकाच्या हजारो जागा रिक्त आहेत. ठीक आहे, तर मित्रांनो आरक्षणानुसार तसेच विषयानुसार उमेदवार उपलब्ध होणार आहेत. त्या संदर्भात आपण परिपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हा अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल. जे बी काही मी व्हिडिओ बनवत असतो, पोलीस भरती असो, राज्यात जे बी शासकीय नोकर भरती होत असते, त्या संदर्भात मी तुम्हाला नवीन माहिती आणि नवीन अपडेट देत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. बघा, शिक्षकांच्या हजारो जागा रिक्त आहेत, आरक्षणानुसार तसेच विषयानुसार उमेदवार उपलब्ध होणार आहेत. बघा, राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थासह खाजगी शैक्षणिक स्तरावरील एकवीस हजार सातशे बघा एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर रिक्त पदांसाठी पहिल्या टप्प्यातील जाहिरात येणार आहे होती. ठीक आहे, यामध्ये मुल मुलाखतीशिवाय सोळा हजार सातशे नव्याण्णव जागा रिक्त आहेत. रिक्त पदांवरील भरतीची कार्यवाही करण्यात आली असून त्यातील अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारांची शिक्षक म्हणून निवडीची शिफारस करण्यात आली आहे. विविध आरक्षणात आणि विविध विषयानुसार शिक्षक उपलब्ध न झाल्याने उर्वरित शिक्षक हजारो रिक्त जागा आहेत. बघा, इथं माहिती देण्यात आलेली आहे. पहिल्या टप्प्यातील शिक्षक भरती प्रक्रियेत पाच हजार सातशे सतरा पदांसाठी अद्याप शिफारस झालेली नाही. माजी सैनिक, अंशकालीन आणि खेळाडू या कोट्यांसाठी आरक्षित असणाऱ्या जागांवर उमेदवार नसल्यामुळे या जागा रिक्त आहेत. बघा, इयत्ता पहिली ते पाचवीसाठी इंग्रजी माध्यम, उर्दू माध्यमातील आणि इयत्ता सहावी ते आठवीसाठी गणित विज्ञान या विषयासाठी शिक्षक उपलब्ध न झाल्याने जागा रिक्त झाल्या झाल्या आहेत. बघा, संबंधित रिक्त जागांवर उमेदवार उपलब्ध न झाल्याने पहिल्या फेरीमध्ये समांतर आरक्षणातील उमेदवार उपलब्ध न झाल्यास भरतीच्या शेवटी दुसऱ्या फेरी घेण्याची तरतूद आहे. त्यानुसार मुलाखतीशिवाय रिक्त जागा भरल्या जातील असे शिक्षण विभागाने परिपत्रकाद्वारे स्पष्ट केले आहे. बघा, इथं आरक्षणानुसार कोठा देण्यात आलेला आहे, रिक्त जागांची माहिती आहे. आणि बघा, माजी सैनिक इथं बघू शकता मित्रांनो पंधरा रिक्त जागा बघू शकता दोन हजार तीनशे सत्तावन्न, अंशकालीन उमेदवार दहा टक्केवारी इथं आहे आणि रिक्त जागा बघा पंधराशे छत्तीस, खेळाडू बघा पाच पाचशे अडुसष्ट आणि इथं पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यम आणि रिक्त जागा पहिली ते पाचवी इंग्रजी माध्यम एक हजार पाचशे पंच्याऐंशी, पहिली ते पाचवी माध्यम मराठी आठशे सत्तर, पहिली ते पाचवी उर्दू माध्यम सहाशे चाळीस आणि सहावी ते आठवी गणित विज्ञान विषय माध्यम बघा इथं दोन बावीसशे अडुसष्ट सॉरी अडतीस जागा आहेत. ठीक आहे मित्रांनो, तुमच्यासाठी मी असेच शिक्षक भरती संदर्भात नवीन माहिती आणि नवीन अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, शेअर करा. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.